जनसुरक्षा विधेयक आज विधानसभेमध्ये मांडलं जाण्याची शक्यता आहे आणि या वादग्रस्त विधेयकावर आज चर्चा होणार आहे. दरम्यान जनसुरक्षा विधेयकाबाबतचा संयुक्त समितीचा अहवाल समोर आलेला आहे आणि हे विधेयक का गरजेचं आहे याबाबतची कारणं या अहवालामध्ये समितीकडून देण्यात आलेली आहेत. या विधेयकामुळे कट्टर डाव्या संघटना किंवा त्यासारख्या इतर संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यांना प्रभावीपणे आळा घालणं शक्य होणार आहे असं म्हटलेलं आहे. तेव्हा या विधेयकामध्ये काय काय नेमक्या तरतुदी आहेत तेही आपण पाहूया. तर जनसुरक्षा विधेयकामध्ये काय नेमकं आहे पाहूया. कायद्यानुसारचे सर्व गुन्हे दखलपात्र असून त्यामध्ये जामीन मिळणार नाही. या काही वादग्रस्त तरतुदी आहेत. संघटनांच्या मालमत्तेचा सरकारनं ताबा घेतला तर संबंधित अधिकाऱ्याच्या विरोधात दिवाणी किंवा फौजदारी दावा करता येणार नाहीये. संघटनेचा एकही सदस्य बेकायदेशीर कृत्य करत असेल तर तोपर्यंत संघटना अस्तित्वात असल्याचं मानलं जाणार आहे. कायद्याच्या कार्यवाहीस कोणत्याही न्यायालयामध्ये मनाई हुकूम देता येणार नाही. जनसुरक्षा विधेयकातल्या ही वादग्रस्त तरतुदी आहेत. जिल्हा दंडाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय अधिसूचित जागेत प्रवेश केल्यास तो फौजदारी प्रवेश मानला जाईल. तर या विधेयकामध्ये कुठले नेमके बदल करण्यात आलेले आहेत ते सुद्धा पाहूयात. विरोधकांनी मोठा आक्षेप घेतला होता आणि काही बदल करण्यात आले तर व्यक्ती संघटनेऐवजी आता कडव्या विचारसरणीच्या आणि तत्सम संघटना असा यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर उच्च न्यायालयाचे न्यायाधीश किंवा सेवानिवृत्त न्यायाधीश सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी असणार आहेत. तर सेवानिवृत्त जिल्हा न्यायाधीश आणि उच्च न्यायालयातले सरकारी वकील सदस्यपदी असणार आहेत. या कायद्यांतर्गत दाखल गुन्ह्याची चौकशी पोलीस उपनिरीक्षकांऐवजी पोलीस उपअधीक्षक दर्जाचे अधिकारी करणार आहेत. तर या विधेयकातल्या कुठल्या गोष्टींवर आक्षेप आहे तेही आपण पाहूया. शहरी नक्षलवादाच्या नावाखाली व्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी होती असा एक मोठा आक्षेप विरोधकांनी घेतलेला होता. शहरी नक्षलवादाच्या नावाखाली विधेयक आणलं जात आहे ज्याचा उल्लेख नाहीये हा एक आक्षेप होता. तर व्यक्ती आणि संघटनांविरोधात सरकारला अमर्यादित अधिकार या विधेयकामुळे प्राप्त होऊ शकतात यावरून आक्षेप घेतलेला होता. सरकार विरोधात आंदोलन करणाऱ्यांना चिरडण्याचे अधिकार यामध्ये देण्यात आलेले होते. तर बेकायदेशीर कृतीच्या नावाखाली चांगल्या कारणांसाठी आंदोलन करणाऱ्यांना दाबलं जाईल हे विरोधकांचं म्हणणं होतं. तर संघटना व्यक्ती बेकायदेशीर कृत्याच्या व्याख्येवर आक्षेप घेण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे सरकार मनमानीपणे कुठल्याही संघटना व्यक्तीला बेकायदेशीर ठरवू शकतं. ते सामाजिक संघटना समूहाला बेकायदा ठरवण्याचे सरकारला अधिकार येऊ शकतात आणि त्यामुळे अशा प्रकारचे हे सर्व आक्षेप यावर नोंदवण्यात आले होते. त्यामुळे आज या विधेयकावर काय नेमकी चर्चा होतीये, त्याचबरोबर विरोधक आता ह्या बदलांसहित हे सगळं स्वीकारणार का हे सगळं बघावं लागणार आहे.
Zee चोवीस तास.